Mangesh Sable फक्त सरपंच म्हणून या व्यक्तीला पाहू नका. मंगेश साबळे यांनी एकोणतीस सप्टेंबर ते आज पाच ऑक्टोबर पर्यंत उपोषण सुरू ठेवलंय. सात दिवस त्यांच्या उपोषणाला झाले. नाकातून रक्त येतंय, उलट्या रक्ताच्या होत्यात. मात्र मनोज जरांगे इतकं वेटेज मंगेश साबळे यांच्या आंदोलनाला मिळत नाहीये, कारण मागे तितक्या ताकदीने समाज उभा राहिलेला नाहीये. मंगेश साबळे यांनी प्रामुख्यानं सतरा मागण्या केल्या, पण त्या मागण्यांपेक्षा सुद्धा चर्चा जास्त ही होते की मंगेश साबळे यांच्या उपोषणाची दखल कोणी घेत नाहीये. लोक हाक देतायत, Manoj Jarange साहेब तुम्ही मंगेश साबळे यांच्या भेटीला जा, त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्या. ज्यावेळी मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय होता त्यावेळी फुल ना फुलाची पाकळी म्हणून मंगेश साबळे या माणसाचं योगदान सुद्धा महत्वाचं होतं. मधल्या काळात मंगेश साबळे आणि Manoj Jarange यांच्यामध्ये मतभेद झाले, मनभेद झाले, टीकेची झोड उठवली गेली. मात्र तरीही सगळे रुसवे फुगवे बाजूला ठेवून ज्यावेळी मुंबई मोर्चाचा विषय आला त्यावेळी मंगेश साबळेंनी मुंबई गाठली होती, हे महत्वाचं. गुणरत्न सदावर्ते सारखा माणूस ज्यावेळी मराठा आरक्षण आणि मराठा समाजावरती बोलत होता त्यावेळी मंगेश साबळेनेच गुणरत्न सदावर्तेंची पहिल्यांदा गाडी फोडली होती. त्यामुळे या मंगेश साबळेला फक्त राजकीय अँगलने न बघता मंगेश साबळे हा सुद्धा समाजासाठी झटणारा माणूस आहे या अँगलने पाहणं महत्वाचं आहे. मधल्या काळामध्ये काय घडलं हे समजून घ्या आणि मग आज उपोषणानिमित्त जरांगेंनी मंगेश साबळेंना भेटायला गेलं पाहिजे या चर्चा का होऊ लागल्यात ते समजणं सोपं होईल. दोन हजार तेवीसचं साल, मराठा आरक्षणाच्या रेकॉर्ड ब्रेक सभेदरम्यान जरांगे पाटलांनी मंगेश साबळेंबद्दल मी याला ओळखत नाही, हा मराठ्यांचा आहे का हे तपासावं लागेल असं विधान केलं होतं. साबळे यांनी या सभेसाठी शंभरपेक्षा जास्त गाड्या आणि लोकं आणली होती, तरीही मनोज जरांगेंनी साबळेंबद्दल हे विधान केलं आणि मंगेश साबळेंबाबत सहानुभूती तयार झाली. दुसरी घटना दोन हजार चोवीसच्या एप्रिलची. जालना लोकसभेत अपक्ष उमेदवार म्हणून लढत असलेले साबळे यांच्यावर जरांगे समर्थक असणारे विशंभर तरुखे यांनी आरोप केले. साबळे जरांगे यांचं नाव आणि फोटो वापरून मराठा समाजाची दिशाभूल करतायत, मतं मागतायत, त्यांना खोटारडा माणूस आणि वैयक्तिक फायद्यासाठी आंदोलन असा त्यांचा उल्लेख केला गेला. तिसरी घटना दोन हजार चोवीसची नोव्हेंबरची. फुलंब्री विधानसभा निवडणुकीतून माघार आणि थेट आरोप. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून लढत असलेले साबळे यांना जरांगे पाटलांकडून उमेदवारी मिळाली नाही. नंतर Manoj Jarange यांनी त्यांना पाडण्याचे आदेश दिल्याचा आरोप साबळेंनी केला होता. सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला फेसबुक लाईव्ह करून माघार घेताना त्यांनी म्हटलं की मनोज दादा, तुम्ही मला पाडण्याचे आदेश देताय, मी समाजाच्या हितासाठी अनेक गुन्हे अंगावर घेतलेत, प्रामाणिकपणे काम केलंय आणि नेमकं आमचं यामध्ये काय चुकलं असा प्रश्न त्यांनी केला. ते म्हणाले की या विरोधामुळे निवडून येणं अशक्य झालंय. याच साबळे यांना या निवडणुकीमध्ये दीड लाख मते मिळाली होती, ज्यात फुलंब्रीत एकोणचाळीस हजार तीनशे त्र्याऐंशी मतं होती.
आणि पाचवी घटना ऑगस्ट दोन हजार पंचवीसची. मुंबई मोर्चामध्ये सगळे मतभेद विसरून मंगेश साबळे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मुंबईत गेले आणि मराठ्यांनी मंगेश साबळेंना डोक्यावर सुद्धा घेतलं होतं. आता प्रश्न असे तयार झालेले आहेत की मंगेश साबळे हा माणूस नेहमीच मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी लढतोय. फक्त मराठा आरक्षणाच्या मुद्द्यामुळे मंगेश साबळे प्रकाश झोतात आलेत का, तर असं नाहीये. मंगेश साबळेंनी तोपर्यंत हे विषय लावून धरले जो जो वेळी समाजाचा विषय येतो. त्यांनी भीक मागो आंदोलन केलं, त्यांनी आपली गाडी फोडून आंदोलन केलं, त्यांनी तहसील कार्यालयावरती साडी नेसवून आंदोलन केलं, ते चिखलात गेले, त्यांनी वेगवेगळे आंदोलनं केली आहेत. समाजासाठी लढणारा माणूस आहे. आजही सतरा मागण्या घेऊन मंगेश साबळे ह्या आंदोलन करतायत, उपोषण करतायत, बेमुदत उपोषण चालू आहे. मात्र मंगेश साबळेंबाबत कुणी काही बोलत नाहीये. प्रश्न तयार होतो ज्यावेळी विषय मनोज जरांगेंचा होता त्यावेळी फुल ना फुलाची पाकळी म्हणून योगदान मंगेश साबळेने सुद्धा दिलेलं आहे. आता मंगेश साबळे जर शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करताय, भलेही मंगेश साबळेंना प्रकाश झोतात येऊन नसन द्यायचं, भलेही मंगेश साबळेंना मोठं होऊ द्यायचं नसेल, भलेही मंगेश साबळेच्या नावाचा उदो उदो होऊ द्यायचा नसेल, म्हणून जर त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा नाकारला जात असेल तर हे चूक आणि चूकच आहे. मूळ म्हणजे इथे मोठं होणं किंवा लहान होणे हा प्रश्न नाहीये. मुद्दा आहे की सात दिवसांपासून शेतकरी प्रश्नासाठी हा माणूस लावून धरतोय. कलेक्टरला फोन केला, कलेक्टर फोनवरती बोलताना मंगेश साबळेंना म्हणतात नाही, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याशी बातचीत तुमची होऊ शकत नाही, कृषी मंत्र्यांशी तुमचं बोलणं होऊ शकत नाही. मंगेश साबळेला हलक्यात घेतलं जाते कारण वाढता पाठिंबा नाहीये. लोकांनी जर आज मंगेश साबळेला, विशेषतः मराठवाड्यातील लोकांनी मंगेश साबळेंच्या आंदोलनाला पाठिंबा दिला नाही तर लक्षात घेऊन चला, आज जे मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई मिळणार नाही. मंगेश साबळे मराठ्यांसाठी आता आंदोलन करत नाही, मंगेश साबळे शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत. हा मुद्दा लक्षात घेऊन मंगेश साबळेंच्या मागण्यांबाबत विचार झाला पाहिजे. आता पाहूयात नेमकं मागण्या कोणकोणत्या. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी म्हणजे एकरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत देणे, ओला दुष्काळ जाहीर करणे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत जाहीर करणे, शेतकऱ्यांना कर्जमाफी देणे, विशेषतः अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या कर्जदार शेतकऱ्यांना पीक विमा योजना प्रभावीपणे राबवणे आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा रक्कम तात्काळ मिळवून देणे, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांना प्रतिबंध करण्यासाठी सरकारकडून ठोस धोरण आणि मदत योजना आणि इतर मागण्या ज्या आहेत त्या शेतकऱ्यांसाठी वाढीव दर, इतर सवलती, ग्रामीण विकासासाठी निधी आणि शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी मानसिक आणि आर्थिक आधार, अशा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत. जवळपास एकूण सतरा मागण्या ज्या आहेत त्या मंगेश साबळेंनी केल्या. पण आता सरसकट लोक म्हणतायत Manoj Jarange आणि मंगेश साबळे आपापसातील मतभेद बाजूला ठेवा. मनोज जरांगेंनी जर आता मंगेश साबळेला पाठिंबा दिला नाही तर मंगेश साबळे हा माणूस आपल्यातून जाईल.
कारण दिवसेंदिवस मंगेश साबळेंची जी आहे ती प्रकृती खालावत चाललेली आहे. सरकार दखल घेत नाही. आपल्यालाही माहिती आहे, कोणत्याही आंदोलनामध्ये जोपर्यंत लोकांचा, मोर्चेकरांचा, आंदोलकांचा दबाव वाढत नाही तोपर्यंत सरकार झुकत नाही. आणि त्यामुळे जर सरकारला शेतकरी प्रश्नांसाठी झुकवायचं असेल तर एक माणूस कुणीतरी पुढे येऊन लढतोय, त्या मंगेश साबळेंना पाठिंबा दिला पाहिजे. आणि जरांगेंनीही जुनं झालं ते विसरून मंगेश साबळेंच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. यामुळे मंगेश साबळे यांची उंची मोठी होणार नाही तर Manoj Jarange तुमची उंची मोठी होईल. या मुद्द्याबाबत जरूर विचार करा. मुद्दा विषय आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.